Natural humus आहे. याच्यामध्ये एन पी के नत्र स्फुरद पालाश मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रल जस्त, लोह, मंगल, बोरॉन, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन आहे. याची आपल्याला ऊसाची पहिली ड्रेंचिंग आपण करणार आहोत. हे आहे आपला ऊस पंचवीस दिवसाचा. जर्मिनेशन खूप छान आहे. हा कानेगाव मोकाशी मोकिंदराव काहीतरी नाव आहे ते.
आता हे बघा टा पाणी तीनशे लिटर नाही झालं, पावणे तीनशे.
तीनशे नाही झालं.
तुरंत ना पंधरा टाक्या म्हणलं तरी बी
पुरतंय, हां पुरतंय.
पंधरा टाक्या पावणे तीनशे बरोबर.
थोडं पटापट चालायचं.
त्याच्यामुळे आता ते कसं चालायचं.
कसं कसं जरासं पांड उचलल्यावर काय, पांड उचलल्यावर सहा नाही सात
आता किती याच्यात खाल्ल्यात किती
सात टाक्या पडत्या तुमच्या पांड पांड उचलल्यावर सातच एकरी, सात दीड साडे दहा, दहा टाक्यात जिकडे तिकडे व्हायलंय.
पंधरा बी धरा ना आपण, पंधरा होत्यात ना त्याच्यात.
हो होत आहेत आपण एरी बारा टाक्यात तुमचं जिकडे तिकडे व्हायलंय.
लय न नको उद्या सकाळी येते सहाला.
हम्म.
चार बोर आहेत माऊली आपल्याला.
या मग का बघायचं का बंद बंद होतं.
तेव्हा त्या आखाड्यावर एक आहे, या हे सोलरचा, ह्या पिपळापाशी एक आणि तिकडे
हां,
त्या आकड्यावर तर वरूनच पाणी वाजायला.
एक. आता पाणी वाल्याला दिसतंय, वरूनच पडलेलं दिसतंय.
बघा बरं.
पन्नास चाळीस एक फुटा असन
पाणी लय भरपूर आहे,
आणि चांगलं बरं होतं.
पाण्याचा सुकाळ आहे.
लगे. तुमचे धनगराच्या ह्याच्या हिरी फळल्यानं गोपीनाथ आहे ते
<laughs> खडे
हो हो
सगळ्या ह्याच्या दोन हजार तीनला.
खाल्ली होय,
हो नाही खरे खरे
हा तेव्हा हे बोर पाडले दोन हजार तीनला
खडे खाल्ली तेव्हा पेढे खायला भेटायचेत ना,
बरोबर.
राऊत कंडक्टरची. हो त्यानं मन बघितलं आमचं, म्हणलं बंडू नाना पैसे नाहीत माझ्याकडे.
खडे खाल्ले तेव्हा पेढे खायला भेटायचेत.
म्हणलं साहेब उद्धारच करू तुमचं सगळंच. नुसतं चालायचंच काम तितकं जमाना म्हणलं कसं नाही होईल.
हम्म.
ते काय आता तिकडं मोडून टाकायचं.
शुगरकेन ड्रेंचिंग पहिली. ड्रेंचिंगमध्ये आपण nano urea, D A P, त्याच्यानंतर ह्युमस, नॅचरल ह्युमस शेतीशाळेचं ऐंशी वीस शेतीशाळेचं नॅचरल ह्युमस आणि बायोपॉवर नॅचरल शेतीशाळेचं याचं प्रमाण घेतलं आहे. दोन दोनशे एम एलचं डी पीच्या दोन बॉटल आणि दोन दोनशे एम एल नॅनो युरिया दोन बॉटल आणि नॅचरल ह्युमस पाच लिटर प्रति एकर आणि बायोपॉवर प्रति एकर पाच लिटर याप्रमाणे ड्रेंचिंग चालू आहे. यामध्ये पूर्ण अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि पूर्ण कीट व्यवस्थापन केलेलं आहे. क्रॉप ट्रीटमेंट आहे डॉक्टर पी एम यादव पाटील यांची. शेतकऱ्यांची शेतीशाळा, प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था, रामपुरी बुद्रुक आणि चिकित्सालयमध्ये शुगरकेन क्रॉप ट्रीटमेंट शंभर पण शंभर टन प्लस प्रति एकर अशा पद्धतीनं ड्रेंचिंग आपण करत आहोत. Thank you मित्रांनो, धन्यवाद.